सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत दिले जाणारे पुरस्कार वाटप हे असमतोल व अनेक योग्य अर्जदारांना नाकारल्याचे स्पष्ट. माननीय नामदार ramdas athwale, राज्यमंत्री, सामाजिक न्याय, भारत सरकार यांना सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून टाळले. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी दिल्या जाणाऱ्या विविध पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून राज्यातील एकूण एकशे तीस पुरस्कारार्थ्यांची निवड या पुरस्काराकरिता करण्यात आलेली आहे. त्यामध्ये नव्वद व्यक्ती आणि चाळीस संस्थांचा समावेश आहे. या पुरस्कारांचे वितरण दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मुंबई येथील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे होणार आहे. या सोहळ्याला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ तसेच अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात देण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव कृष्णराव गायकवाड पुरस्कार, संत रविदास पुरस्कार, शाहू फुले आंबेडकर पारितोषिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार या विविध पुरस्कारांची शासनाने घोषणा केली आहे. पुरस्कार मिळू शकला नाही असे बीड येथील सामाजिक कार्यकर्ते अशोक तांगडे यांची कैफियत. बाल कल्याण समिती बीड अध्यक्ष ही प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्याचा दर्जा असलेलं पद आहे. राज्यपाल नियुक्त हे पद आहे. राज्यपाल महोदयांनी ज्यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी असलेल्या पदावर त्यांना बसवलेलं आहे त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळत नाही. त्यांचे स्ट्रॉंगली असं मत आहे की पुरस्काराचे प्रस्ताव वाचलेच जात नाहीत. पुरस्काराचे प्रस्ताव वाचलेच असते तर पुरस्कार कमिटी त्यांना टाळूच शकत नाही. बीड जिल्ह्यामधील अशोक तांगडे यांनीही अर्ज केला होता. ते मागील दोन तीन वर्ष अर्ज करत आहेत. त्यांनी जेव्हा त्यांचे यादीतील नाव पाहिलं नाही तेव्हा त्यांनी मला फोन करून सांगितलं की माझ्या अर्जाला तर केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार ramdas athwale साहेबांची शिफारस आहे, सत्ताधारी पक्षाच्या आमदार सुरेश धस यांची शिफारस आहे आणि माझी फाईल एकदम उत्तम आहे. त्यांच्या कामाची महामहिम राज्यपालांनी नोंद घेत बाल कल्याण समितीत संधी दिलेली आहे. त्यांचे नाव गुगलमध्ये टाकलं तर किमान अडीच हजार पानांची माहिती येत असते, तरी पण नाव का नाही असं त्यांनी प्रश्न विचारला.
त्यांनी सांगितलं, मला पुरस्कार कोण आणि कोणतं सरकार देतं त्यापेक्षा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने समाजभूषण हा पुरस्कार मिळणार आहे म्हणून अर्ज केलेला होता आणि आमच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे बीड या जिल्ह्याचे एकही नाव त्यामध्ये नाही. त्यांनी शंका व्यक्त केली की आमच्या जिल्ह्याचं आलेलं दप्तर किंवा पुरस्काराच्या माहितीची गाठोडं हे कोणी खोललेलं का नाही, हे मात्र तुम्ही विचारा असे ठणकावून मला सांगितले. अशा पद्धतीचा त्यांनी मला प्रश्न विचारला. अशाच पद्धतीने अनेक योग्य अर्जदारांनी नाराजी पुरस्कार निवडीबाबत व्यक्त करून अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरस्कारांची घोषणा केली. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना सन्मानित केलं जातं, हे अतिशय कौतुकास्पद आहे. सदर पुरस्कार एक परंपरा बनलेली आहे. माननीय नामदार रामदास आठवले साहेब मंत्री असताना अनेक मान्यवरांना हे पुरस्कार दिले. खास करून त्यांनी ठरवून जे चांगले काम करणारी मंडळी आहे त्यांची नावे या पुरस्कारासाठी आवर्जून घेतली. अर्ज केलेल्या मान्यवरांना तर पुरस्कार मिळालेच होते, मात्र काही सन्माननीय मान्यवरांची खास करून इतर समुदायातील मात्र दुर्बल घटकांशी काम करणाऱ्या मान्यवरांनाही पुरस्कार देण्यात आले होते. आज ज्या वेळेस दोन हजार तेवीस चोवीसची पुरस्कारांची यादी पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की त्याच्यामध्ये प्रादेशिक आणि जिल्हा निहाय न्याय देण्यामध्ये काहीतरी असमतोल असल्यासारखं वाटतं. सर्वसाधारणपणे मुंबई शहर येथील प्रतिनिधीला एक पुरस्कार मिळाला आहे. त्याच पद्धतीने मुंबई उपनगरला मात्र अकरा, ठाण्यात दोन, रायगड दोन आणि कोकण प्रांतातील पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी एकही पुरस्कार मिळालेला नाही. पश्चिम महाराष्ट्रात पुण्याला चार, सातारा दोन, सोलापूर एक, कोल्हापूर सहा, सांगली जिल्ह्याला यामध्ये काही स्थान नाही. उत्तर महाराष्ट्रात नाशिकला दोन आणि अहिल्यानगर एक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार येथील एकाही व्यक्तीला पुरस्कार मिळालेला नाही. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला आठ, या जिल्ह्याचे माननीय नामदार संजय शिरसाट पालकमंत्री आणि त्या जिल्ह्यातीलच मतदारसंघातील एक आमदार आहेत, कदाचित त्यामुळे जास्ती असतील. मात्र लातूर दोन, नांदेड दोन, परभणी दोन यामध्ये हिंगोली, बीड, धाराशिव, उस्मानाबाद आणि जालना याचा काहीच अंतर्भाव नाही. विदर्भामध्ये बुलढाणा एक, अकोला एक, यवतमाळ एक, वाशिम एक, नागपूर चार, भंडारा एक, गोंदिया एक, अमरावती एक, गडचिरोली दोन, चंद्रपूर दोन यामध्ये वर्धा जिल्ह्याला स्थान नाही.
एकूण चोवीस जिल्ह्यातील प्रतिनिधींना पुरस्कार मिळालेला आहे आणि बारा जिल्ह्यातील एकाही व्यक्तीचं नाव त्यामध्ये नाही. या उर्वरित बारा जिल्ह्यातील पुरस्कारासंदर्भात काही अर्ज केले होते का हे तपासणं आवश्यक आहे. सर्वसाधारण अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराची परिस्थिती आहे. संस्थांना सुद्धा पुरस्कार दिला जातो. तो मुंबई शहर, पालघर, धुळे, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, परभणी, बुलढाणा आणि वर्धा यातील संस्थांना संधी दिली आहे. याच पद्धतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कारही प्रदान करण्यात येणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने मुंबई उपनगर एक, मुंबई शहरमध्ये पुरस्कार नाही. त्याच पद्धतीने ठाणे या ठिकाणी दोन, यामध्ये रायगडला एक मिळालेला आहे. पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याला स्थान नाही. पश्चिम महाराष्ट्रात पुणे दोन, सातारा एक, कोल्हापूर एक, यामध्ये सोलापूर आणि सांगली जिल्ह्याचा अंतर्भाव नाही. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक तीन, जळगाव एक, अहिल्यानगर दोन, यामध्ये पुन्हा धुळे आणि नंदुरबार यांचा उल्लेख नाही. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तीन, बीड एक, नांदेड एक, हिंगोली एक, लातूर दोन, धाराशिव एक, परभणी व जालना जिल्ह्याचा उल्लेख नाही. विदर्भामध्ये वाशिम एक, नागपूर दोन, गडचिरोली एक, यामध्ये प्रामुख्याने अकोला, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्याचा अंतर्भाव नाही. त्याच पद्धतीने संस्थांना दिले जाणारे पुरस्कार आहेत. त्यामध्ये ठाणे एक, पुणे एक, नाशिक एक, बीड एक, लातूर एक आणि धाराशिव एक. उर्वरित कोणत्या जिल्ह्याला या ठिकाणी स्थान मिळालेले नाही. संत रविदास पुरस्कार हा फक्त कोल्हापूर जिल्ह्याला एक आणि संस्था म्हणून मुंबई शहराला एक दिलेला आहे. अनेक मान्यवर मंडळी या संदर्भामध्ये पुरस्कारासाठी अर्ज करत असते. निश्चितपणाने प्रत्येक जिल्ह्याला प्रतिनिधित्व देणे नियमाच्या आणि निकषांच्या दृष्टीने संयुक्तिक नसेल, परंतु या बाबतीतला काही समतोल असणं आवश्यक आहे असं नम्रपणाने वाटतं. पुरस्कार देत असताना प्रत्येक जिल्ह्याला द्यावाच असा काही नियम नाही, मात्र सर्वसाधारण मापदंड असा असावा की प्रादेशिक समतोल असावा. माननीय नामदार रामदासजी आठवले हे मागासवर्गीय समुदायाचे नेते आहेत, त्यामुळे ओघानेच त्यांच्याकडे अनेक लोक शिफारस मागतात. ते पूर्वी राज्यात समाज कल्याण मंत्री राहिलेले आहेत. त्यांनी पुरस्कार अनेक लोकांना दिलेले आहेत म्हणून त्यांची शिफारस अर्जदार जोडतात. स्वतः सामाजिक न्यायमंत्री यांच्या कार्यालयातून सांगितले की सगळ्यात जास्त आठवले साहेबांची पत्र आलेली आहेत. माननीय नामदार आठवले साहेबांच्या कार्यालयातून यादी केली. प्राथमिकतेने पुरस्कारासाठी अर्ज केलेले पक्षातील व सामाजिक काम करणाऱ्या मंडळींना यादीत अग्रस्थानी ठेवून पाठपुरावा केला, मात्र बरीचशी नावं आली नाहीत. त्यामुळे निवड प्रक्रियेमध्ये हे अर्ज तपासले जातात का?
शिफारशी कोणाच्या कोणाच्या आहे त्याचा विचार केला जातो का हे आपण पाहणं अत्यंत गरजेचं आहे. बरेचसे अशोक तांगडे यांच्यासारखे योग्य असणारे मान्यवर व्यक्तिमत्व यांनीही अर्ज केला होता, त्यांना पुरस्कार मिळाला नाही. परंतु काही पुरस्कार शिवसेना व भारतीय जनता पार्टी यांच्या जिल्ह्या पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी शिफारस केलेल्यांना सुद्धा ते मिळालेले आहेत असे लोक सांगतात. त्यामुळे निश्चितपणानं हे महत्त्वपूर्ण पुरस्कार देत असताना खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये योग्य पद्धतीने निवड होणे आवश्यक आहे. दहा जून या तारखेला जो होणारा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आहे, मान्यवरांना पुरस्कार मिळणारी गोष्ट आनंददायी आहे, परंतु सर्वसाधारणतः या राज्यातील माननीय नामदार ramdas athwale केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून देशपातळीवर प्रतिनिधित्व करतात आणि राज्यातील मागासवर्गीयांचे प्रभावी नेते तसेच महायुतीतील घटक पक्षाचे नेते म्हणून त्यांना या कार्यक्रमात का बोलवलं नाही हा प्रश्न पडतो. प्रोटोकॉलच्या संदर्भात आणि एकूणच राजकीय आणि प्रशासकीय प्रक्रियेचा अंदाज घेत असताना असा होणारा दुजाभाव कुठेतरी मनाला खटकतोय. राज्याच्या नेतृत्वाला, या खात्याच्या मंत्र्यांना व प्रशासनाला माननीय आठवले साहेबांना बोलवावेसे का वाटले नाही हा प्रश्न कार्यकर्ते त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाहीत हे स्पष्ट आहे. या बाबतीतल्या नाराजीच्या भावना सोशल मीडियावर कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत. राज्याचे प्रमुख माननीय मुख्यमंत्री किंवा सामाजिक न्याय मंत्री आणि राज्य शिष्टाचार विभाग यांच्या अखत्यारीतला हा प्रश्न आहे. मात्र सर्वसाधारण सामान्य माणसाच्या मनामध्ये जी खदखद आणि शंका येते तीही लोकांच्या समोर सांगणं आवश्यक आहे. एकूणच पुरस्काराच्या योजना यांचे नियम आणि निकष पाहता त्यांची निवडीची प्रक्रिया यामध्ये काही सुधारणा करणं आवश्यक आहे. किंबहुना कार्यान्वित करणाऱ्या यंत्रणा या प्रामाणिकपणाने ते करतात का नाही हे पाहणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने राज्याच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीचा आढावा घेत असताना नेमकपणाने याच्यामध्ये राजकारण होतंय का हेही पाहणं तेवढाच महत्त्वाचं आहे. कारण हे पुरस्कार राजकारणाचा भाग म्हणून नव्हे तर महापुरुषांच्या नावाने समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना दिला जातोय. तसेच त्यांच्या कार्याचा गौरव करण्याचं महत्त्वाचं काम शासनाकडून होत आहे. प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ते, नऊ जून दोन हजार पंचवीस, खारघर, नवी मुंबई.